DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि नीट, JEE, CET integrated program. इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE, net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. शालेय शिक्षण संपलं, मात्र शाळेविषयी असलेलं प्रेम आणि आपुलकी कायम राहते. ते आपुलकी आणि प्रेम व्यक्त करीत येथील शेठ चतुलाल गणपतचंद शहा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एका अविस्मरणीय संमेलनाचे आयोजन केलं होतं. तब्बल 25 वर्षानंतर विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शालेय अनुभूती घेण्यासाठी संमेलनाचे आयोजन केलं होतं. 6 महिन्यापासून याचे नियोजन कोअर कमिटीच्या माध्यमातून विद्यार्थी करत होते. त्यांनी केलेली मेहनत, कष्ट ही संमेलना दिवशी प्रकर्षाने जाणवत होती. एकाच मंचावरती माजी शिक्षक व सर्व माजी विद्यार्थी आणण्याचे स्वप्न ज्या कोअर कमिटीतील सदस्यांनी पाहिले ते पूर्ण करून दाखवलं. संमेलनाची जोरदार चर्चा सुरू होती. शाळेपासून संमेलनासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांची मोटरसायकल, चारचाकी वाहनेवरून गावातून रॅली काढण्यात आली. मोटरसायकलला बॅच 2000चे बॅनर लोकांचे लक्ष वेधून घेत होतं. फटाक्यांच्या आतिषबाजीत सर्व आसमंत दुमदुमत होता. जीवनाच्या विविध टप्प्यावर माणसे भेटतात, माणसे तुटतात, परंतु निसर्गाने निर्माण केलेलं नातं हे किती बळकट असतं, ते निस्वार्थी असतं, हेच या निमित्ताने दिवसभर जाणवत होतं. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.